पत्रकार भवनसाठी तातडीने जागा उपलब्ध करून देणार आमदार गणेश हुक्केरी यांचं प्रतिपादन. चिकोडी येथे कन्नड पत्रकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना चिकोडी सदलगा मतदारसंघाचे आमदार गणेश हुक्केरी यांनी पत्रकार भवनसाठी तातडीने जागा उपलब्ध करून देणार असल्याचं सांगितलं. चिकोडी हे जिल्हा केंद्र असून आज ना उद्या जिल्हा होणार असून त्या अनुषंगानं चिकोडी येथे पत्रकारांना अशा कार्यशाळा व कार्यक्रम तसेच विविध उपक्रम राबवण्यासाठी पत्रकार भवनाची गरज असून त्यासाठी प्रांताधिकाऱ्यांनी जागेचा शोध घेऊन त्यांना योग्य ठिकाणी जागा द्यावी. तसेच केएलई संस्थेच्या चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून विमा योजनेचे कार्ड देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यास अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनच्या वतीनेही पत्रकारांचा आरोग्य विमा उतरवण्यात येणार आहे. चिकोडीच्या विकासासाठी आपण सदैव तत्पर असून युवकांना प्रेरणा देणारे तसेच युवा पत्रकारांना प्रवाहित करणारे शाळा महाविद्यालयातील नव्या पिढीला उमेद भरण्यासाठी पत्रकार संघाच्या वतीनं दर तीन महिन्यांनी अशा कार्यशाळेचं आयोजन करावं, त्यासाठी लागेल ती मदत व सहकार्य आपण करण्याची ग्वाही दिली. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, चिकोडी.